हॅलो एव्हरीवन, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Dashboard नॉलेज. ठीक आहे, तर Dashboard ओपन करण्यासाठी सगळ्यात पहिले काय करायचं आहे, W W W dot H W S fortune dot com या वेबसाईटवर जायचं आणि तिथं तुमचं युजर नेम पासवर्ड टाकून तुमचा I D Login करायचा आहे. Login केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असं Dashboard ओपन होतं. इथे बघा, तुम्हाला सगळ्यात वरती दिसतंय करंट पॅकेजेस. तुम्ही ज्या पण एंट्रीनी कंपनीमध्ये एंट्री केलेली आहे तर त्या एंट्रीचं तुम्हाला करंट पॅकेज दिसेल. ओके, मी सिल्वरनी एंट्री केलेली आहे तर माझा अकराशे रुपये करंट पॅकेज दिसतंय. टोटल इन्कम दिसेल तुमचा, टोटल मॅचिंग इन्कम दिसेल. ओके, माझा टोटल मॅचिंग इन्कम सहाशे रुपये आहे. टुडे तुमचा बायनरी इन्कम दिसेल, म्हणजे टुडे बायनरी इन्कम दिसेल आणि तुम्ही डेली कॅपिंग किती घेऊ शकता, डेली कॅपिंगसुद्धा दिसेल. माझं एक हजार मी डेली कॅपिंग घेऊ शकते. तुमचा I D activate असेल तर ॲक्टिवेट दिसेल आणि जर तुमची के वाय सी कंप्लीट असेल तर विड्रॉलच्या साईडला ग्रीन कलरमध्ये तुम्हाला साईन दिसून जाईल. आता बघा, इथे बायनरी इन्कममध्ये माझे सहाशे रुपये ही आपली मॅचिंग इन्कम असते बायनरी इन्कममध्ये आणि पंधरा टक्के म्हणजे पाच टक्के टी डी एस, पाच टक्के ॲडमिन चार्ज आणि पाच टक्के रिपर्चेस कट करून पंधरा टक्के इन्कम कट करून आपल्या बँक अकाउंटमध्ये जे वॉलेट इन्कम आहे, इन्कम वॉलेटमध्ये पाचशे दहा रुपये येते आणि जे की आपल्या बँक अकाउंटमध्ये आपण ट्रान्सफर करून घेऊ शकतो. म्हणजे बायनरी इन्कम तुमचा जर मॅचिंग इन्कम सहाशे असेल तर इन्कम वॉलेटमध्ये पंधरा टक्के कट होऊन पाचशे दहा रुपये इन्कम वॉलेट तुम्हाला दिसेल. जर लेवल इन्कम असेल तर लेवल इन्कममध्ये दिसेल. रॉयल रॉयलिटी इन्कम असेल तर रॉयलिटी इन्कममध्ये रॉयलिटी इन्कम तुम्हाला दिसेल. रिपर्चेस असेल तर रिपर्चेस तुमचं दिसून जाईल. माझं रिपर्चेस वॉलेट तीस आहे, तुम्ही ज्याचं की प्रोडक्ट मागू शकता. तुमचं लेफ्ट बिझनेस तुम्ही बघू शकता, राईट बिझनेस पण बघू शकता. जे बिझनेस तुमचं जास्त असेल ती तुमची पॉवर साईड असते. ओके, माझी लेफ्ट बिझनेस ही पॉवर साईड आहे. तुम्ही टोटल रेफरल किती केले ते इथं दिसतील. तुमचा टोटल इन्कम किती आहे आजपर्यंतचा तो इथे दिसेल, माझं सहाशे आहे. तुम्ही टोटल इन्व्हेस्टमेंट किती केली ती दिसेल. मी अकराशे रुपये इन्व्हेस्टमेंट केली म्हणून अकराशे रुपये दिसेल. तुम्ही टोटल विड्रॉल किती लावले, मी पाचशे दहा लावला आहे म्हणून इथे टोटल विड्रॉल पाचशे दहा दिसतोय. तुमचा टुडेचा इन्कम दिसेल, टुडे इन्कममध्ये टुडे बायनरी इन्कम दिसेल. तुमचा टी डी एस चार्जेस किती कट झाला आणि ॲडमिन चार्जेस किती कट झाला ते टी डी एस चार्जेस आणि ॲडमिन चार्जेसमध्ये दिसून जाईल. के वाय सी जर तुमची अप्रूव्ह झालेली असेल तर असं गी ग्रीन सर्कलमध्ये तुम्हाला दिसून जाईल. आता इथे बघा, तुम्ही थ्री लाईनवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही प्रोफाईलवर जायचं आहे. तुम्ही प्रोफाईलवर गेल्याच्या नंतर I D कार्डवर जाऊन तुम्ही तुमचा I D card बघू शकता आणि तुमचं welcome letter म्हणजे कंपनीमध्ये जॉईन झाल्याच्यानंतर तुम्हाला कंपनीकडून welcome letter येत असतं. तुम्ही welcome लेटरवर क्लिक केलं तर तिथून तुमचं welcome लेटरसुद्धा तुम्ही इझी डाउनलोड करू शकता. ओके, तुम्ही प्रोफाईल प्रोफाईलसुद्धा बघू शकता आणि इथे बँक प्रोफाईलमध्ये तुम्हाला बँक डिटेल्स सबमिट करायचे असतात. आता इथे तुम्हाला जर पासवर्ड चेंज करायचा असेल तर तुम्ही चेंज पासवर्डवर जाऊन पासवर्ड चेंज करू शकता. आणि इथे व्हेरीफाय के वाय सीमध्ये के वाय सी व्हेरीफाय करायची असते. के वाय सीसाठी मी वेगळा व्हिडिओ बघ बनवलेला आहे, ते तुम्ही बघू शकता. आता इथे तुम्ही जेनोलॉजीमध्ये क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही तुमचे डायरेक्ट स्पॉन्सरवर क्लिक केलं म्हणजे तुम्ही तुमच्या डायरेक्टला किती मेंबर लावले हे तुम्ही डायरेक्ट स्पॉन्सरला बघू शकता. आता बघा, ए सॉरी एक सेकंड, हे पण माझ्या डायरेक्ट स्पॉन्सरला ज्योती आणि प्रीती आहे. ओके, म्हणजे मी दोन जण डायरेक्ट स्पॉन्सरला जॉईन केलेले आहेत. इथे तुम्ही ट्री व्ह्यू पण बघू शकता. ट्री ट्री व्ह्यूवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही तुमचा असा ट्री बघू शकता मेंबरचा. ओके, त्याच्यानंतर तुम्ही माय डाऊनलाईनमध्ये गेल्याच्यानंतर तुम्ही तुमचे डाऊनलाईनसुद्धा बघू शकता. हे पहा, हे सगळे तुमचे डाऊनलाईन आहेत, तर तुम्ही डाऊनलाईनसुद्धा बघू शकता. आता इथे हे deposit details, e pins details हे याचं सध्या तर काही काम नाही आहे. आता तुम्ही विड्रॉल डिटेल्सवर क्लिक केलं तर आतापर्यंत तुम्ही जितके न्यू विड्रॉल लावले ते इथे न्यू विड्रॉलमध्ये दिसते. प्रोसेसिंग विड्रॉल जर काही आहे प्रोसेसमध्ये तर इथे प्रोसेसिंग विड्रॉल दिसतात. तुमचं कंप्लीट विड्रॉल पण इथे दिसते कम्प्लिटेड, आणि काही कॅन्सल झालेले विड्रॉल असेल तर कॅन्सल विड्रॉलमध्ये दिसून जाईल. आता इथून तुम्ही सपोर्ट घेऊ शकता आणि तुम्हाला जर I D log out करायचं असेल तर लॉग आउटवर क्लिक करून तुम्ही दुसरा I डीसुद्धा Login करू शकता, जसं की लेफ्ट राईट. ओके, सो अशा पद्धतीने हे झालं तुमचा dashboard knowledge. Thank you everyone.